नमस्कार. जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा एक खूप मोठा प्रश्न समोर होता. नक्की भारताचा नागरिक कोण? आणि त्या लाखो लोकांचं काय जे मूळचे भारतीय होते पण भारताबाहेर राहत होते? याच प्रश्नाचं उत्तर दडलंय भारतीय संविधानाच्या अनुच्छेद ८ मध्ये. चला तर मग आज आपण हेच कलम सविस्तरपणे समजून घेऊया. जरा विचार करा, साल आहे 1947. देशाची फाळणी झालीये, जगभरात एक वेगळीच उलथापालथ सुरू आहे आणि अशावेळी अनेक भारतीय कुटुंब भारताबाहेर स्थायिक झालेली आहेत. मनाने ते पूर्णपणे भारतीय आहेत, त्यांची मुळं इथल्या मातीत घट्ट रुजलेली आहेत, पण ते स्वतः इथे नाहीत. आता प्रश्न हा होता की त्यांना या नव्या भारताचा नागरिक मानायचा का? आणि जर मानायचं तर त्याचा आधार काय असणार? ह्याच मोठ्या प्रश्नाशी आपले संविधान निर्माते झुंजत होते. तर मग चला थेट वळूया अनुच्छेद ८ कडे. बघूया तरी हे कलम नेमका काय म्हणतं आणि ते कोणासाठी बनवलं गेलं होतं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अनुच्छेद ८ ही एक विशेष तरतूद होती. कुणासाठी? तर अशा लोकांसाठी जे भारतीय वंशाचे तर होते, पण ज्यावेळी आपलं संविधान लागू झालं तेव्हा ते भारताबाहेर राहत होते. या कलमाने खरं तर त्यांना भारतीय नागरिक बनण्याची एक संधी दिली. हे बघा, हा आहे अनुच्छेद ८चा मूळ अधिकृत मजकूर. यातली भाषा थोडी कायदेशीर आहे, पण सार अगदी स्पष्ट आहे. हे कलम मूळच्या भारतीय असलेल्या पण भारताबाहेर राहणाऱ्या विशिष्ट व्यक्तींच्या नागरिकत्वाच्या हक्कांविषयी बोलतं. म्हणजे जरी ते अनुच्छेद ५च्या व्याख्येत बसत नसले तरी त्यांना नागरिकत्वाचा हक्क देण्याची ही एक वेगळी तरतूद होती. बरं मग हे नागरिकत्व मिळवायचं कसं? त्यासाठी तीन मुख्य अटी होत्या. आपण असं म्हणू शकतो की नागरिकत्वाच्या दाराच्या या तीन चाव्या होत्या. पहिली चावी होती भारतीय मूळ, म्हणजे ती व्यक्ती स्वतः किंवा तिचे आई-वडील किंवा तिचे आजी-आजोबा यांपैकी कोणीतरी अविभाजित भारतात जन्मलेलं असायला हवं. दुसरी चावी परदेशात वास्तव्य, म्हणजे साहजिकच ती व्यक्ती भारताबाहेर राहत असली पाहिजे. आणि आता तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची चावी ती म्हणजे नोंदणी. त्या व्यक्तीला ती ज्या देशात आहे तिथल्या भारतीय दूतावासात जाऊन मला भारताचा नागरिक व्हायचा आहे म्हणून रीतसर नोंदणी करावी लागत होती. या तिन्ही चाव्या एकत्र आल्या तरच नागरिकत्वाचं दार उघडणार होतं. पण प्रश्न असा आहे की असं वेगळं कलम बनवायची गरजच का पडली? हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासात थोडं मागे जावं लागेल. जेव्हा एका नव्या कोऱ्या भारत नावाच्या राष्ट्राचा जन्म होत होता तेव्हा पायाभूत प्रश्न हाच होता की या देशाचे नागरिक नक्की कोण असणार? कारण संविधान बनवणाऱ्यांच्या डोळ्यासमोर फक्त भारतात राहणारे लोक नव्हते, त्यांच्यासमोर फाळणीच्या जखमा घेऊन आलेले लाखो निर्वासित होते आणि त्याचबरोबर जगभरात विखुरलेला आपला भारतीय समाज होता. या सगळ्यांना सामावून घेणारी नागरिकत्वाची एक व्यापक व्याख्या तयार करणं हे एक मोठं आव्हान होतं. आणि इथे ते अगदी स्पष्ट दिसतंय. नागरिकत्वाचे जणू दोन मोठे आधारस्तंभ उभे केले गेले.
पहिला होता अनुच्छेद ५, हा होता भारतात राहणाऱ्या लोकांसाठी, आणि दुसरा होता अनुच्छेद ८, हा होता भारताबाहेर राहणाऱ्या पण मूळ भारतीय असलेल्या लोकांसाठी. म्हणजे बघा, एक होता भूमीशी जोडलेला, तर दुसरा होता रक्ताच्या नात्याशी आणि इच्छेशी जोडलेला. अर्थात चित्र इथेच पूर्ण होत नाही. फाळणीच्या त्या भयंकर वास्तवांना सामोरे जाण्यासाठी अजून दोन विशेष कलमं होती. अनुच्छेद ६, जे पाकिस्तानातनं भारतात आलेल्या लोकांसाठी होतं, आणि अनुच्छेद ७, जे त्या लोकांबद्दल होतं जे भारतातून पाकिस्तानात गेले होते. या सगळ्या कलमांनी मिळून भारताच्या नागरिकत्वाची एक सुरुवातीची पण अत्यंत महत्त्वाची चौकट तयार केली. पण एक मिनिट. अनुच्छेद ८ नुसार मिळालेला हा नागरिकत्वाचा हक्क काही बिनशर्त नव्हता. त्यावर एक खूप मोठी अट होती, एक कॅच होता. आणि ती अट होती एकल नागरिकत्वाची, सिंगल सिटिझनशिप. भारताने अगदी सुरुवातीपासूनच हे तत्व आपलंसं केलं. याचा सरळ सरळ अर्थ असा की कोणतीही व्यक्ती एकाच वेळी भारताची आणि दुसऱ्या देशाची नागरिक असू शकत नाही. हीच गोष्ट अनुच्छेद ८ने नागरिक बनलेल्यांनाही तंतोतंत लागू होती. आणि हेच तत्व अनुच्छेद ९मध्ये अगदी निस्संदिग्धपणे स्पष्ट शब्दात मांडलेलं आहे. सारांश काय आहे, तर जर कोणी स्वतःच्या इच्छेने, स्वेच्छेने दुसऱ्या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं, तर त्याच क्षणी त्या व्यक्तीचं भारतीय नागरिकत्व संपुष्टात येईल. मग ते नागरिकत्व तिला कुठल्याही कलमाखाली मिळालं असो, ५, ६ किंवा ८, विषय संपला. निष्ठा फक्त एकाच देशाशी, हेच अपेक्षित होतं. आपल्या संविधान निर्मात्यांनी नागरिकत्वाची सुरुवातीची चौकट तर आखून दिली, पण ते खूप दूरदृष्टीचे होते. त्यांना हे माहीत होतं की काळ बदलेल, जग बदलेल आणि कदाचित हे नियमही बदलावे लागतील. म्हणूनच त्यांनी भविष्यासाठी एक दार उघडं ठेवलं होतं. आणि इथे खूप महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. संविधानातले हे जे नागरिकत्वाबद्दलचे सुरुवातीचे कलम आहेत ना, म्हणजे अनुच्छेद ५ ते १०, हे काही दगडावरची रेघ नव्हते. ते कायमस्वरूपी नियम नव्हते. ती व्यवस्था होती, फक्त संविधान लागू झालं त्यावेळची परिस्थिती हाताळण्यासाठी. यानंतर नागरिकत्वाचे कायदे बनवण्याचा सर्वोच्च अधिकार एका वेगळ्या संस्थेला देण्यात आला. आणि तो अधिकार मिळाला भारताच्या संसदेला. अनुच्छेद ११ने संसदेला हा सर्वाधिकार दिला की नागरिकत्व कसं मिळेल, ते कधी आणि कसं संपेल आणि यासंबंधीच्या इतर सगळ्या गोष्टींवर कायदे बनवण्याचा अधिकार फक्त आणि फक्त संसदेला असेल. आणि याच अधिकाराचा वापर करून पुढे 1955चा नागरिकत्व कायदा बनला आणि त्यात आजपर्यंत अनेक बदलही झाले. तर मग आजच्या चर्चेचा सार काय? अनुच्छेद ८ हे फक्त एक कायदेशीर कलम नव्हतं. ते एका नव्याने जन्मलेल्या राष्ट्राने जगभरात पसरलेल्या आपल्या लोकांशी जोडलेलं एक भावनिक नातं होतं, एक वचन होतं. या कलमाने हे दाखवून दिलं की भारतीय असणं हे केवळ नकाशावरच्या रेषेपुरतं मर्यादित नाही, तर ती एक ओळख आहे जी मुळांपर्यंत खोलवर रुजलेली आहे.
आणि हाच विचार आपल्याला आजच्या शेवटच्या पण महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतो. आजच्या या बदलत्या जगात, ग्लोबलायझेशनच्या युगात, जिथे लोक सहजपणे एका देशातून दुसऱ्या देशात जातात, काम करतात, स्थायिक होतात, अशा काळात भारतीय असण्याचा नेमका अर्थ काय आहे? हा प्रश्न आता फक्त कायद्याचा उरलेला नाहीये, तो आपल्या प्रत्येकाच्या ओळखीचा झाला आहे. यावर विचार करायला नक्कीच हवा. भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासह.